Alyad Palyad हा थरारपट लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि त्यामधनं संदीप पाठक म्हटलं की आपल्याला तसा त्याचा जॉनर हा कॉमेडी आणि असा आपण एकंदरीत विचार करतो. पण संदीप, आजकाल तू आम्हाला थरारपटामधूनही घाबरवून सोडतोयस, त्यामुळे काय नेमकं विनोद एकीकडे आणि थरारपट एकीकडे, खरं तर दोन टोकाच्या भूमिका आहेत आणि अभिनेत्याला सगळंच, कलाकारांना सगळंच आलं पाहिजे. पण तू किती एन्जॉय करतोस आणि कोणती भूमिका अधिक एन्जॉय करतो?
नाही, मला आता असं वाटायला लागलं लोकं माझ्याकडे बघून स्माईल करतात, हसतात, मी विनोदी भूमिका करतो. आता वाटायला लागलं नाही, आता घाबरलं पाहिजे लोकांनी. मग टीजर आल्यानंतर ते मला अनुभव आला की लोकं तो टीजर बघून लिटरली खूप म्हणजे रोंगटे खडे हो गए आणि घाबरले. पण तू जसं म्हणालीस तसं की कलाकाराच्या वाट्याला वेगळ्या जॉनर, वेगळ्या पद्धतीच्या भूमिका येणं हे त्याच्यासाठी नशीब असावं लागतं त्याचं, की नाटकामध्ये वेगळ्या भूमिका, मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये. तसंच ही alyad palyad फिल्म जी आहे त्याच्यामध्येही वेगळी भूमिका, वेगळा जॉनर, वेगळी भूमिकापेक्षा वेगळ्या जॉनरमध्ये आपण दिसणं, मला असं वाटतं ते जास्त महत्त्वाचं असतं. हे म्हणजे एखाद्या विनिंग मॅचमध्ये तुम्ही 20 रन जरी काढले तरी त्या वर्क होतात, त्याचं नोंद होते. तसं हा प्रकार आहे की जॉनर वेगळा आहे, हॉरर, थ्रिलर, कॉमेडी सगळं आहे, मिक्स जॉनर आहे आणि त्याच्यामध्ये आपण काम करतोय. नुसतं काम नाही तर टीम चांगली आहे, लिखाण, पटकथा, संवाद, त्याच्यानंतर कॅमेरा, BGM. कारण नट हे फक्त पपेट आहे सिनेमामध्ये, डिरेक्टरच्या हातामध्ये त्या दोऱ्या आहेत, तो जसं करेल तसं तो नट करतोय. फक्त तो नट एन्हान्स अजून होण्यासाठी मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. DOP आहे, BGM आहे, कलर करेक्शन आहे, टेक्निकल आहे, एडिटिंग आहे, साऊंड, डबिंग, हे सगळं आम्हाला पॅम्पर करतात हे डिपार्टमेंट्स आणि नटाला मोठं करतात. तर मला असं वाटतं की आमची जर सगळ्यांची कामं आवडली असतील तर ह्या पोस्टरच्या मागे जी टीम असते त्या टीमला इम्पॉर्टन्स द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
बरं, आत्ता आम्ही टीझर आणि ट्रेलरमधनं पाहतोय की बराचसा चित्रपट हा अंधारात शूट केला गेलाय का? कारण बरेचसे सीन तसे दिसत आहेत, त्यामुळे त्याचा एक वेगळा अनुभव कसा होता किंवा किती गंमत आली, किती धमाल त्या सीनच्या माध्यमातून तुम्ही अनुभवलीत, काय सांगशील?
अगदीच जेव्हा भयपट असतो, हॉरर, थ्रिलर काही असतं, तेव्हा जितका रात्र असेल, अंधार असेल, तितकी लोकांना भीती वाटणार आणि जेव्हा दिवस उजाडलेला दिसतो तेव्हा लोकांना हायसं वाटणार, परत अंधार येतो तेव्हा लोकांना भीती वाटणार. सो मला असं वाटतं की 80-90% फिल्म ही नाईट शिफ्ट आहे, नाईटमध्ये आहे. त्याच्यामुळे लोकांना नक्कीच लोकं जास्त घाबरतील कशी अशी काळजी आम्ही घेतलेली आहे, कारण तो सुद्धा एक एंटरटेनमेंटचा भाग आहे, घाबरवणं स्वतःला. सो मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी, मग त्याच्यामध्ये लाईट डिपार्टमेंट आहे, कॅमेरा टीम आहे आणि रोज नाईट शिफ्ट करण्यासाठी माणसं चांगली असावी लागतात आजूबाजूला, नाहीतर मग रात्री 2-3 नंतर ना लवकर पहाट होत नाही, दिवस जात नाही, रात्र रात्र कटत नाही. तर माणसं चांगली असली, सगळे एकमेकांना सपोर्टिव्ह असली की मग सीनही चांगले होतात. कारण रात्री 3:30ला सीन करायचा आहे, रात्री 3:30ला पळायचं आहे. माझा जो टीजर आहे तो रात्री 3ला झालेला आहे, तेव्हा बेअर बॉडी, फक्त पॅन्ट आहे, मी थंड आहे सगळं, खाली खडक, त्याच्यावर झोपलोय, बायका अशा केस सोडून हे करताय, तिथून रन करायचं आहे भरपूर. तर त्याच्यासाठी तुमच्या आतमध्ये नट म्हणून तो उत्साह असावा लागतो की नाही, I have to perform, मला हे करायचंच आहे. सो मला असं वाटतं की अशा सिनेमांमधून सुद्धा एक वेगळी एनर्जी मिळते दरवेळेस, कारण डिरेक्टर नवीन असतात, टीम चांगली असते आणि सगळे एफर्ट्स घेताना आपल्यालाही जरा ऊर्जा येते.
मकरंद सर आहेत सोबत आणि त्यांचं आपण म्हणजे नाटक, सिनेमा, हिंदी, साऊथ असं सगळंच त्यांनी केलेलं आहे. म्हणजे असा एखादा नट असला की कधीतरी आपल्याला वाटतं तू आधीही काम केलेस, आता हा तुझा दुसरा सिनेमा आहे, पण असं वाटतं ना की कसा असेल बाबा, कसे सीन होतील, ते दडपण किंवा एक ते खुलत जाणं असतं बोलण्याने, तो रॅपो कसा होता तुमचा आणि काय सांगशील पहिल्या दिवसाची ती भेट असेल तुमची सीनच्या आधीची?
मकरंद देशपांडे सरांना याआधी मी भेटलेलो आहे बऱ्याच वेळा आणि बेसिकली मला जेव्हा थिएटरवाला माणूस असतो ना सेटवर, नाटकवाला, तेव्हा आपोआप आमचं ट्युनिंग जमतं आणि काही वेळ आम्ही व्हॅनिटीत बसू शकतो. नंतर खाली सगळे झाडाखाली बसून खुर्च्या टाकून गप्पा, मग हे नाटक, ते नाटक, ती सिरीज, ही फिल्म, ती फिल्म, हे बघितलेस का, ते बघितलेस का, ते वाचलेस का. तर मला असं वाटतं की अशा माणसांची आदरयुक्त भीती असावी, भीती नसावी, ती आदरयुक्त असली पाहिजे. ती काय करतायत, ते काम कसं करतायत, सिनेमा माध्यमाकडे कसं बघतायत ते. सो हे सेटवर आल्यावर आपल्याला जाणवतं की अरे अनुभव, परफॉर्मन्समधली ईज. सो लोकांसाठी आम्ही सेट बॅट्समन असू, पण आम्हाला असे कलाकार वाटल्यावर वाटतं नाही यार, आपला अजून स्ट्रोक तेवढा तसा तेवढा फ्लुएंटली जात नाही. सो मला असं वाटतं म्हणून असे कलाकार सोबत असणं, त्यांच्यासोबत काम करायला मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे.
बरं, असा एखादा सीन की तो करताना तुलाच थोडंसं मनात भीती वाटलेली, चर्र झालेलं, बापरे, असा एखादा आहे का?
तसं नाही आहे, कारण मी फार घाबरणारा माणूस नाही आहे. म्हणजे भूत, स्मशान, रात्र, मला काय मला माहिती नाही, पण मला भीती नाही वाटत. मला माणसांची भीती वाटते. म्हणजे भीती म्हणजे कशी, एखाद्या माणूस पडला, त्याला काही लागलं किंवा एखादं रक्त बघितलं तर मी त्या त्या गोष्टीला घाबरतो. पण मला असं स्मशान आणि प्रेत आणि भूत आणि ते काय, मी कुणी जरी गेलं तरी मी त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकून त्यांच्या घरापर्यंत ॲम्ब्युलन्समध्ये एकटा आणि ती बॉडी, असं मी जाऊ शकतो. मला त्याची काही फिअरच नाही आहे माझं. ते गणवर असतं असं म्हणतात बऱ्याच, मनुष्यगण हे ते, तर माझा राक्षसगण आहे, तर म्हणून कदाचित असेल असं.
नाही. आणि एक शेवटचा प्रश्न असा तुला, आता तू म्हणालास म्हणून क्युरिओसिटीपोटी मी विचारते की भूतांवर किती विश्वास आहे हे जरा कळलंच तुझ्या आधीच्या उत्तरातनं, पण असे अनुभव येतात काहीतरी आपण लोकांकडनं ऐकतो किंवा अशी कधीतरी जाणीव होऊन जाते कुठल्या तरी शूटिंगच्या निमित्ताने कुठल्या तरी लोकेशनवर, असं तुझ्या बाबतीत कधी घडलंय का?
तसं अजून तरी घडलेलं नाही आहे, कारण मी एकदा झोपलो ना की ठार झोपतो, कारण दिवसभर माझी एनर्जी एवढी असते की कदाचित भूताला वाटत असेल की जाऊ द्या यार, झोपू द्यायला, लय लोकांना एंटरटेन करतो. तर मला समहाऊ अजून तरी भीती नाही वाटत. पण हॉरर हे फिल्म बघताना कधी कधी ते घाबरायला होतं मला. पण मला असं एकटं झोपायचं आहे, एकटं चालत जायचं आहे नाही वाटत मला काही समहाऊ. मला ती फिअर अजिबात नाही आहे, मला अजिबातच नाही आहे. म्हणजे मी चॅलेंज देऊन मी स्मशानातही झोपू शकतो. मला खरंच त्या गोष्टीची, आणि काही काही जणांना असतं, प्रत्येक माणूस वेगळा आहे. एखाद्याला खूप उंच ह्याची भीती असते, एखाद्याला, आता मी घाबरत नाही म्हणजे मी पण स्पीड जिथे आहे म्हणजे त्या काय राईड्स असतात वगैरे त्याची मला भीती वाटते. कुठे ना कुठेतरी कुठली तरी भीती असतेच. एखाद्याला अंधाराची भीती वाटते, मला त्या राईड्स ज्या आहेत त्या फास्ट रोलर कोस्टर राईड्स आहेत, मी नाही, मी बसतच नाही. पण मला ह्याची भीती वाटत नाही, भूत आणि ह्यांची, असं नाही वाटत.
म्हणजे तुला भीती वाटत नाही, पण तुम्ही लोक आता आम्हाला घाबरवायला येत आहे अल्याड पल्याड चित्रपटाच्या माध्यमातून, तर आम्ही त्यासाठी एक्सायटेड आहोत. आणि सिनेमा
म्हणजे राक्षसगण असणाऱ्या माणसाला सुद्धा हा चित्रपट घाबरवेल.
<laughs> निश्चित. आणि आपण सगळेजण उत्सुक असाल तर 14 जूनला पासून पुढे थिएटरमध्ये जाऊन अल्याड पल्याड चित्रपटाचा आनंद नक्की घ्या. Thank you.
Thank you ma'am, thank you. आणि thank you Lokmat Filmy, नेहमीच तुम्ही आमच्या पाठीशी असता आणि प्रेक्षकांपर्यंत सिनेमा येणार आहे हे पोहोचवता, त्याबद्दल आभार.
Thank you.